मित्रांनो नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत तुम्हाला माहितच आहे की यापूर्वी पाच तारखेला ऍडव्हर्टाइजमेंट आलेले आहेत आणि त्या ऍडव्हर्टाइजमेंट आपण डाउनलोड सेक्शन मधून डाउनलोड केल्या असतीलच. आणि त्यानंतर कालपासून आपण बघतोय की बरेचसे आपले शिक्षक उमेदवार जे आहेत ते प्रिफरन्स जनरेट करण्यामध्ये बिझी आहेत. मित्रांनो, जरी आपण शिक्षक आपण जे प्रिफरन्स आहेत ते जनरेट करण्यामध्ये बिझी असाल तरीही थोडासा वेळ काढा आणि आजचा व्हिडिओ निश्चित बघा, कारण जोपर्यंत आपल्याला परिपूर्ण कुठल्याही गोष्टीचं नॉलेज येत नाही तोपर्यंत आपण कुठलीच गोष्ट करू नये असं मला वाटते. कारण एक म्हण आहे, half knowledge is very dangerous. अर्धवट जे काही ज्ञान आहे ते फार धोकादायक असते असं म्हणतात. आणि त्याचाच एक परिपाक मी जो आलेला आहे तो या स्क्रीनवर शेअर केलेला आहे. एक एक काही बरेचसे असे उमेदवार आहेत त्यांनी माझ्यासोबत कॉन्टॅक्ट केला आणि ते जेव्हा प्रिफरन्स जनरेट करायला पाहतात तेव्हा या स्क्रीनवर जसा मेसेज आहे असा एक त्यांना मेसेज येऊन राहिलेला आहे. आणि या मेसेजवर ते मला विचारतात की आता आम्ही काय उपाययोजना करायची आणि असा मेसेज आम्हाला का येतो. तर मित्रो, हे कशाचं द्योतक आहे, तर वेळोवेळी ज्या दिलेल्या गाईडलाईन्स आहेत त्या आपण व्यवस्थित वाचत नाही आणि त्या गाईडलाईन्स आपण व्यवस्थित वाचत नाही, समजून घेत नाही, त्यावर आपण चर्चा सुद्धा करत नाही. कारण तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करायच्या अगोदरच त्यांनी युजर मॅन्युअल दिलं होतं. ते युजर मॅन्युअल जर आपण वाचलं असतं तर हा जो मेसेज तुम्हाला आता दिसते, हे जे उमेदवार आहेत यांच्या याच्यावर असं दिलेलं आहे की as per your profile preference are not available. तुमच्या प्रोफाईल नुसार तुम्हाला आम्ही प्रिफरन्स देऊ शकत नाही. आता का देऊ शकत नाही, तर सदर गृहस्थ तर वेल क्वालिफाईड आहे, यांनी टॅटची परीक्षा दिली, यांनी सीटीईटी पण दिली, हे पीजी पण आहेत, हे बीएड पण आहेत, पण तरीही यांना प्रिफरन्स का आला नाही मित्र? मग आता यांना प्रिफरन्स तर आलाच नाही, पण तुमचं तुम्हाला सुद्धा धोक्याची घंटा आहे. तुम्ही जर तुमच्या प्रोफाईल नुसार जर प्राधान्यक्रम दिले नाही तर असाच मेसेज तेव्हा येईल की तुमच्या प्रोफाईल नुसार आमच्याकडे अलॉटमेंटसाठी तुमच्यासाठी एकही शाळा नाही, असं होऊ शकते. त्यामुळे आपण आताच अलर्ट राहा.
आता अगोदर मी या विषयावर चर्चा करतो, नंतर तुमच्या प्रेफरन्सवर येतो, म्हणजे प्राधान्यक्रमवर येतो. मी कालही व्हिडिओ प्राधान्यक्रमवर टाकला, आजही माझं प्राधान्यक्रमवर मी व्हिडिओ टाकणार आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती राहणार आहे, कारण सगळे शिक्षक उमेदवार माझ्यापेक्षा लहान आहेत. मी एकतीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे क्षेत्रामध्ये. पण मित्र हो, गोल्डन चान्स आहे. हा चान्स एकदा जर गेला तर पुन्हा याच्यावर रिकव्हरी काहीच नाही, कारण एक तर हे सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे. याच्यामध्ये तुम्ही ऑफलाईन मध्ये कोणाला खाली कितीही भेटले तर याच्यावरती काहीच उपाययोजना करू शकत नाही. एज्युकेशन ऑफिसरही करत नाही, शिक्षण जे काही उपसंचालक आहेत तेही करू शकत नाहीत. तुम्हाला डायरेक्ट मेलच्या द्वारेच याच्यावर जर काही उत्तर आलं तर आलं, नाही तर आपण हात धुवून बसणार आहे आपल्या अपॉइंटमेंट पासून. कारण आपल्याला आता या गृहस्थाला टॅटचे मार्क्सही चांगले आहेत, काय करणार आहात? पण यांना एकही प्रिफरन्स आला नाही. का नाही आला यांना प्रिफरन्स? तर यांनी युजर मॅन्युअल व्यवस्थित वाचलं नाही. युजर मॅन्युअल जर वाचलं असतं तर यांनी विषय व्यवस्थित टाकले असते. मित्र, तुम्ही जर प्रत्येक जाहिरातीमध्ये बघाल तर विषय कसे येतात माहित आहे का, की आम्हाला जे शिक्षकाचं पद पाहिजे ते मराठी शिकवायला पाहिजे, ते इंग्लिश शिकवायला पाहिजे, ते हिंदी शिकवायला पाहिजे, ते संस्कृत शिकवायला पाहिजे, ते मॅथमॅटिक्स शिकवायला पाहिजे, ते सायन्स शिकवायला पाहिजे, ते मॅथ अँड सायन्स शिकवायला पाहिजे, आम्हाला काहीतरी सोशल सायन्स शिकवायला पाहिजे. अशा विषयाची विभागणी झालेली आहे. मग जेव्हा आपण सेल्फ सर्टिफिकेशन करतोय तेव्हा एखाद्या व्यक्तीचं जर समजा सायन्स असेल तर त्यांनी असे विषय जर त्याच्यामध्ये टाकले, कोणते बॉटनी, झुऑलॉजी, केमिस्ट्री हे जर टाकले असतील तर त्याला प्रिफरन्स येत नाहीत, कारण यांनी प्रिफरन्स विषयानुसार तिथं कमांड दिलेली आहे. तुमचं मॅथमॅटिक्स असेल तर त्यांनी मॅथ्स टाकायला पाहिजे होतं, कारण बीएससी मॅथ्स आहे, मेजर सब्जेक्ट असतो मॅथमॅटिक्स बीएससी ला. त्याच्यानंतर मग ज्यांनी समजा आता सायन्स वाले आहेत ना, ज्यांचं बीएससी, त्यांनी बायो टाकायला पाहिजे. बायोलॉजी टाका, एक तर सायन्स हा ग्रुप टाका, म्हणजे वर टाका सायन्स ग्रुप आणि ब्रॅकेटमध्ये त्याचे हे टाकायला पाहिजे होते, त्याचे विषय पुढे तुम्ही चूज करायला पाहिजे होते. तर यांनी काय केलं, सायन्स ग्रुप न घेता डायरेक्ट फक्त ते कोणते बॉटनी, झुऑलॉजी वगैरे ते विषय टाकले, ते विषय झाले या प्रिफरन्स सोबत मिसमॅच झालेले आहेत. आणि ते मिसमॅच झाल्यामुळे यांनी जी कमांड्स दिलेली आहे प्रिफरन्सची, त्या कमांड्समध्ये जे विषय आहेत त्या विषयाला यांच्या प्रोफाईल मधले विषय मॅच होत नाहीत. म्हणून यांना हा असा मेसेज आला की as per your profile preference are not available. यांना प्रिफरन्स एकही आलेला नाही. मग आता हे म्हणतात आम्ही काय करावं. आणि आता यांना मी सांगितलंय फक्त याच्यावर एकच उपाय आहे की तुम्ही तो दिलेला मेल आहे त्या मेल तुम्हाला टाकावं लागणार आहे. तो मेल कोणता आहे तर तो मेल मी आता थोड्याच वेळात तुम्हाला शेअर करतो. तुम्हाला जर तुम्हालाही काही बरेचसे असे उमेदवार आहेत त्यांना असे हे आलेले आहेत, मेसेज आलेला आहे. जेव्हा ते त्यांनी लॉग इन केलं, लॉग इन केल्यानंतर त्यांनी जनरेट प्रिफरन्स केलं, प्रिफरन्स केल्यानंतर त्यांनी जनरेट प्रिफरन्सवर क्लिक केलं तर त्यांना हा डायरेक्ट मेसेज येऊन राहिला त्यांच्या स्क्रीनवर की as per your profile preference are not available. तुमचे जे काही प्रोफाईल्स मध्ये तुम्ही भरलेले विषय आहेत ते विषय आमच्याकडे नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला प्रिफरन्स भेटले नाहीत.
म्हणजे या व्यक्तीला एकही प्रिफरन्स नाही आला, इंटरव्ह्यू नाही आला ना विदाउट इंटरव्ह्यू पण नाही आला, कोणताच नाही आलेला आहे. मग असंच धोक्याची घंटा आता कुठे आहे आपल्याला? पुढे आहे. पुढे काय करणार आहे आता तुम्ही? आता प्राधान्यक्रम द्याल ना, तर प्राधान्यक्रम देत असताना तुमच्या प्रोफाईलनुसार जाहिरात मॅच करा. तुमच्या प्रोफाईलला जी जाहिरात मॅच होते तिथलेच प्राधान्यक्रम भरा, अन्यथा असाच मेसेज येईल की तुमच्या प्रोफाईलनुसार तुम्ही दिलेले जे काही प्राधान्यक्रम आहे त्याच्यामधलं एकही प्राधान्यक्रम मॅच होत नाही, म्हणजेच आपल्याला एकही अलॉटमेंट येणार नाही. म्हणून डोळ्यात तेल घालून हे काम करा असं माझं म्हणणं आहे. आजची तारीख किती आहे? सात आहे. त्यांनी आठ नऊ दोन दिवस आणखी बाकी आहेत. नऊला तुम्हाला लॉक करायचं आहे. आज थोडंसं त्याच्याविषयी चर्चा करा. म्हणजे काय करायचंय तुम्हाला? तुम्हाला त्या जाहिराती डाउनलोड करायच्या आहे. त्या जाहिराती डाउनलोड करा, इकडे तुमचे प्रिफरन्स डाउनलोड करा, दोन्ही याच्या प्रिंटआउट काढा. त्याच्यानंतर जाहिरातीमध्ये जो संस्थेचा क्रमांक आहे, पहिला डिस्ट्रिक्ट आहे, दुसरा क्रमांक संस्थेचं नाव आहे, संस्थेचा क्रमांक आणि अलॉटमेंट म्हणजे जे प्रिफरन्स आलेले आहेत तुम्हाला त्या प्रिफरन्स मधला संस्थेचा क्रमांक आणि जाहिरातीमधला संस्थेचा क्रमांक दोन्ही बघा, त्याच्यामधले विषय बघा, त्याच्यामधला प्रवर्ग बघा, हे सगळं मॅच होत असेल तरच ते प्रिफरन्स भरा. बऱ्याचशा उमेदवारांचा असा समज आहे की आम्हाला आले म्हणजे आमच्या प्रोफाईलनुसारच आले, तुमच्या प्रोफाईलनुसार आलेले नाहीत, तुमच्या विषयानुसार आलेले आहेत. हे लक्षात घ्या. जे प्रिफरन्स तुम्हाला आलेले आहेत ते तुमच्या विषयानुसार आलेले आहेत, तुमच्या प्रोफाईलनुसार आलेले नाहीत. त्यांनी तुमचं प्रोफाईल बघितलंच नाही. ते सेल्फ सर्टिफिकेशन आहे, ते सध्या तुमच्यावरच जबाबदारी आहे. तुमचं प्रोफाईल ते कधी बघतील माहित आहे का? जेव्हा अलॉटमेंट लेटर झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा ऑर्डर म्हणजे व्हेरिफिकेशनला पाठवतील तेव्हा प्रोफाईल आणि तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होणार, तोपर्यंत होत नाही. म्हणून त्यांनी सांगितलंय तुम्हाला, तुम्ही जर चुकीची माहिती दिली तुम्हाला आम्ही कोणत्याही स्टेजवर तुमची अपॉइंटमेंट आहे ते रद्द करू, असं सुद्धा त्यांनी त्यात दिलेलं आहे. ते वाचा आपण. म्हणून आपली जबाबदारी आहे की आता मी जे सांगतोय ते ऐका. प्रिफरन्स देत असताना काय करा की प्रिफरन्स जे तुम्हाला अलॉट झालेले आहेत त्या प्रिफरन्स मधल्या पुन्हा सांगतोय, हे जे काही संस्थेचा जो क्रमांक आहे जाहिरात म्हणजे संस्थेचा क्रमांक दिलेला आहे ब्रॅकेटमध्ये, तो क्रमांक जाहिरातीमधला क्रमांक दोन्ही मॅच करा. आणि तिथं जे तुम्हाला जागा अलॉट झालेली आहे ती तुमच्या विषयानुसार आहे की नाही, तुमच्या शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेनुसार आहे की नाही, तुम्ही दिलेल्या माध्यमानुसार आहे की नाही, त्याच्यानंतर तुमच्या प्रवर्गानुसार आहे की नाही, हे सगळं तुम्हाला ते मॅच करावं लागते. तो मॅच झाल्यानंतरच मग प्रिफरन्स कच्चे तयार करा एका रजिस्टरवर, आणि त्याच्यानंतर त्याला ऑनलाईन त्या प्रिफरन्सला करा. एकदम बसून त्याच्यावर बिलकुल हा एक हा दोन हा माझ्याशी संबंधित आहे की नाही, काय फायदा असं करणं, काय अर्थ आहे का? तो विषयानुसार आलेले आहेत मित्र, तुमचा त्या प्रवर्गाचा विचार त्यांनी केलेलाच नाहीये. फक्त तुम्ही टाकलेले जे विषय आहेत ना त्या विषयानुसार आलेले आहेत, म्हणून त्यांनी ती जबाबदारी तुमच्यावर टाकली की बाई ही सगळी पद्धत ऑनलाईन आहे, याच्यामध्ये काही प्रिफरन्स मिसमॅच सुद्धा होऊ शकतात, त्यामुळे प्रिफरन्स व्यवस्थित उमेदवारांनी पाहावे. त्या जाहिरातीसोबत त्याचे त्याची जे प्रोफाईलला दिलेली त्यांनी वैयक्तिक माहिती आहे त्या वैयक्तिक माहितीसोबत ते टॅली करावे जाहिरातीमध्ये, आणि त्याच्यानंतरच ते प्रिफरन्स त्यांनी लॉक करावे. ही जबाबदारी मित्र तुमच्यावर टाकलेली आहे आणि ती जबाबदारी जो आहे, जे नोटिफिकेशन टाकलेले आहे, त्यांनी प्रेस नोट काढलेली आहे, उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम भरत असताना त्या काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनेमध्ये चौदा नंबरवर त्यांनी दिलेली आहे. मी आता ते शेअर करतो आणि ती वाचू आपण. थोडंसं लक्ष द्या याच्याकडे, नाही तर पुन्हा आपली याच्यामध्ये चूक होणार आहे आणि ही चूक आपल्याला फार मित्र महागात पडू शकते. एवढं बाकी आपण लक्षात घ्या. बघा, हे आहे ते इथं त्यांनी दिलेलं आहे चौदा नंबरवर, प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता व इतर, इतर म्हणजे तुमचा प्रवर्ग आला त्याच्यामध्ये, या प्रवर्गात सुद्धा मध्ये तुम्हाला सुद्धा ती टॅली करून बघावं लागते, त्याच्याशिवाय हे म्हणजे काहीच फायदा नाही. बघा, हा तो स्क्रीन आहे, हा मी इथं शेअर केलेला आहे. बघा, ही जी आहे ना ही नोट दिलेली आहे त्यांनी, पहा स्पष्ट त्यांनी दिलेलं आहे. उमेदवारां उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम देत असताना हे बघा, दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस ला उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना, या सूचना दोन दोन तीन तीन वाचायला पाहिजे तुम्ही, तर तुमची कुठलीच चूक होणार नाही. आता याच्यामध्ये मला सगळ्यात महत्वाचा जो वाटला आहे तो म्हणजे चौदा नंबरचा, हा तुमच्याशी बिलकुल म्हणजे याचं तुम्हाला पालन करायचं आहे. हे बघा, प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी, म्हणजे तुम्ही लॉक करता त्याच्या अगोदर त्यांचं असं म्हणणं आहे, लॉक करण्यापूर्वी तुम्हाला काय बघायचं आहे ते बघा. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार, बघा शैक्षणिक पात्रता तुमची, व्यावसायिक पात्रता व इतर, इतर मध्ये खूप महत्वाचं आहे. इतर मध्ये काय पाहायचं आहे तुम्हाला, तुमचा प्रवर्ग पाहायचा. मग आता तुमचा प्रवर्ग कोणता असेल, ओबीसी प्रवर्ग असेल किंवा एस सी प्रवर्ग आहे, मग त्याच्यामध्ये काही महिलांचं आरक्षण आहे का ते तुम्हाला पाहून घ्यावं लागेल. समजा आता ओबीसी प्रवर्गामध्ये आपण ओबीसी प्रवर्गाची एकही जागा नाही, मग खुल्ला प्रवर्ग आहे का हा पाहावा लागेल, कारण ओबीसी हा खुल्यामध्ये जातो. मग खुल्ला प्रवर्ग पाहायचा, खुल्ल्या प्रवर्गामध्ये तिथं मग त्यांनी याची जागा आहे की नाही, काही महिला वगैरे आरक्षण आहे का किंवा कोणतं समांतर आरक्षण आहे का ते पाहावं लागेल तुम्हाला, आणि त्याच्यानंतरच तो प्रिफरन्स तुम्हाला द्यावा लागणार आहे. ही संपूर्ण जबाबदारी उमेदवाराची आहे. बघा, प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपले शैक्षणिक, व्यावसायिक व इतर, इतर मध्ये सांगितलं मी प्रवर्ग वगैरे माध्यम पाहायचं आहे तुम्हाला, गट पाहायचा आहे तुमचा, त्या गटानुसार तुमचं शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता आहे की नाही ते तुम्हाला बघायची आहे. हे कुठं असते, जाहिरातीमध्ये असते. त्या जाहिराती कुठे दिलेल्या आहेत त्यांनी, होम पेजला, डाउनलोड सेक्शन मध्ये तुम्ही त्या डाउनलोड केलेल्या आहेत. त्या डाउनलोड केल्यानंतर त्या वाचायसाठी आहेत, त्या फक्त इकडे तिकडे शेअर करायच्या नाहीत, याला शेअर करायच्या, त्याला शेअर करायच्या, टेलिग्राम ग्रुपवर आहे का द्या टाकून, वाचणं बाकी, तू पाहत राह काय पाहायचं आहे ते, आणि सगळ्या मग मिस्टेक करून आपण मित्र बसून राहिलेलो. अर्थनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी.
म्हणजे तुम्हाला जे प्रिफरन्स आहे ते तुमच्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार हे प्राधान्यक्रम जनरेट झाले की नाही याची तुम्ही खात्री करा. त्या जाहिरातीवरून ते खात्री होणार आहे, तशी होत नाही. जाहिरात पाहणं आवश्यक आहे त्याच्यासाठी. काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवाराच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तर असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे केल्यास व परिणामी उमेदवारी उमेदवारांची चुकीच्या पदावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. म्हणजे ही जबाबदारी कोणाची आहे? त्या उमेदवाराची आहे. हे लक्षात घ्या. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून प्राधान्यक्रम देत असताना डोळ्यात तेल घालून काम करा, तसं करू नका. ही माझी आपल्याला कळकळीची विनंती राहणार आहे. दुसरा बघा, आता आणखी एक आहे. आता मी याच्या अगोदर आला की याच्या अगोदरचा जो एरर आलेला आहे त्यांना एकही प्राधान्यक्रम आलेला नाही. मग त्यांनी काय करावं ते मला विचारतात की आता आम्ही काय करणार, आता तुम्ही काय करणार आहे? इथं स्पष्ट त्यांनी दिलेलं आहे, प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादी बाबत काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास उमेदवारांना E D U P A V I T R A two thousand twenty two at the rate Gmail dot com या ईमेलवर त्यांनी संपर्क साधावा. बाकी याच्यात कुठंच जाऊन फायदा नाही, काहीच करण्यात अर्थ नाही. तर असा हा आजचा आपला व्हिडिओ होता. म्हणून मी स्पष्ट तुम्हाला सांगतो, प्राधान्यक्रम तुम्हाला तुम्ही जेव्हा द्याल, प्रिफरन्स जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा प्रिफरन्स द्यायच्या अगोदर तुमची शैक्षणिक, व्यावसायिक, तुमचा प्रवर्ग, तुमचा गट, तुमचं माध्यम हे सगळं टॅली करून पहा. त्यानंतरच माझं तुम्हाला सांगणे राहील प्राधान्यक्रम द्या, अन्यथा एकही मग नाही तर प्राधान्यक्रम आपल्याला म्हणजे जे अलॉटमेंट आहे त्या अलॉटमेंट लिस्टमध्ये आपलं नाव येणार नाही आणि आपलं प्रोफाईल मित्र कोरं राहणार आहे. ती कोरं राहू नये म्हणून ही काळजी घ्या, कारण ही सुवर्ण संधी आहे, अशी संधी पुन्हा येणे नाही. तर ठीक आहे, मी आता थांबतोय. त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपली भेट होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर त्याला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या शिक्षक भरती होईपर्यंत आपला शालार्थ I D पर्यंत आपले व्हिडिओ राहतील. तुम्ही बिनधास्त राहा. माझ्या व्हिडिओचं पालन केलं तर तुम्हाला कुठलीच अडचण येत नाही, एवढं मी शंभर टक्के गॅरंटी तुम्हाला देतो. तर ठीक आहे, आता मी थांबतोय इथं. धन्यवाद.